सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे, माझीवास्तु चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये लातूरातील अर्जंट विक्रीसाठी निघालेल्या प्रॉपर्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीला जी प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे ते दयानंद कॉलेजच्या जवळ, ज्यांना कमर्शियल तसेच राहण्यासाठी खुला प्लॉट घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी बेस्ट खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. प्लॉटची जी साईज आहे ती 27 बाय 65 म्हणजेच 1700 स्क्वेअर फूटच्या जवळपास हा खुला प्लॉट आपल्याला पाहायला भेटणार आहे. याला 40 फुटाचा रोड, सातपाणी येणे सिटी सर्वेच्या हद्दीत असलेला हा खुला प्लॉट आहे. ज्यांना हॉस्पिटल करायचं असेल किंवा आपल्या व्यवसायानुसार कोणताही व्यवसाय करायचा असेल आणि राहण्यासाठी घर पण करायचं असेल तर त्यांच्यासाठी हा बेस्ट पॉईंट आहे. या खुल्या प्लॉटची किंमत ही 7000 रुपये स्क्वेअर फूट अशी ओनरने सांगण्यात आलेली आहे. तसेच आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ ही दुसरी प्रॉपर्टी आहे. महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळ 10 रूमचं घर हे विक्रीसाठी आलेले आहे. या घराची किंमत फक्त 65 लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच आपल्याकडे महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच शाहू कॉलेजच्या बॅक साईडला 1000 स्क्वेअर फूटचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. या खुल्या प्लॉटची किंमत 7000 रुपये स्क्वेअर फूट अशी सांगण्यात आलेली आहे. बैठकीत ही किंमत कमी होणार आहे. तसेच ज्यांना महात्मा बसवेश्वर चौकाच्या जवळच नवीन 1 BHK flat घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी कमी बजेटमध्ये 1 BHK flat विक्रीसाठी आलेला आहे. या 1 BHK फ्लॅटची किंमत फक्त 20 लाख रुपये अशी सांगण्यात आलेली आहे. तसेच ज्यांना 10 एकर जमीन घ्यायची असेल तर त्यांच्यासाठी तुळजापूरपासून फक्त 20 किलोमीटरच्या अंतरावरती 10 एकर जमीन 40 फूट रोड टच विक्रीसाठी आलेली आहे. या जमिनीची किंमत 15 लाख रुपये एकर अशी ओनरने सांगण्यात आलेली आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट या सांगितलेल्या प्रॉपर्टीच्या जवळपास असेल तर त्यांनी आम्हाला संपर्क करा. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 9404026940 यावरती संपर्क करू शकतात. तसेच ज्यांना प्रॉपर्टी विक्री करायची असेल, भाड्याने द्यायची असेल तर त्यांनी सुद्धा याच नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, वंदे मातरम.